नमस्कार, मी गौरी टिळेकर, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. औरंगाबाद येथे आज झालेल्या Shivsena भाजपच्या बैठकीनंतर अखेर जालन्यातून शिवसेनेचे राज्यमंत्री Arjun Khotkar यांनी माघार घेतली आहे. गेले अनेक दिवस Jalana लोकसभा मतदारसंघावरून भाजप प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve आणि Arjun Khotkar यांच्यात वाद सुरू होते. Jalana मतदारसंघातून शिवसेनेचे राज्यमंत्री Arjun Khotkar यांनी माघार घेतल्यानंतर आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve यांचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान पहिली परीक्षा माझी झाली, आता दुस-, दुसरी परीक्षा तुमची आहे दानवे, असे सूचक विधान Arjun Khotkar यांनी केलंय. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची लोकपाल नियुक्तीची मागणी केंद्राकडून जवळपास मान्य झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश पिनाकी चंद्र घोष हे देशाचे पहिले लोकपाल असतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. सोमवारी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होईल. पुलवामा हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचा सल्ला मीच मोदी सरकारला दिला होता, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. पुण्यातील चाकण येथे लोकसभा निवडणुकांच्या प्रचारसभेवेळी शरद पवार यांनी हा गौप्यस्फोट केलाय. वंचित आघाडी स्वबळावर सगळ्या जागा लढवत आहे, याचाच अर्थ ती काँग्रेसला संपवण्यासाठी आर एस एसला मदत करत आहे, असा आरोप करत बी जी कोळसे पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून न लढण्याचा निर्णय घेतलाय. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा H W Marathi. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.